साकोली येथे दोन जानेवारीला हुतात्मा भाई कोतवाल यांची पुण्यतिथी व नाभिक समाजाचा उपवर वधू परिचय मेळावा, गुणवंत सत्कार सोहळा आयोजित. भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे दिनांक दोन जानेवारी गुरुवारला सकाळी दहा वाजता स्वातंत्र्यवीर हुतात्मा वीरभाई कोतवाल यांची पुण्यतिथी व नाभिक समाजाचा उपवर वधू परिचय मेळावा श्री संत लहरी बाबा देवस्थान मठ, मेन रोड, साकोली येथे महाराष्ट्र नाभिक महामंडळ व नाभिक युवा मंचच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र नाभिक महामंडळ प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र इंगळे, तर उद्घाटक प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष व साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले हे राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार परिणय फुके, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे, विधानसभा प्रभारी डॉक्टर अजय तुमसरे, हरगोविंद भेंडारकर सर यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून समाजाचे मान्यवर भंडारा जिल्हाध्यक्ष जगदीश सूर्यवंशी, उपाध्यक्ष प्रमोद मेश्राम, विभागीय उपाध्यक्ष मधुकर फुलबांधे, माजी विभागीय अध्यक्ष रोशन उरकुडे, विभागीय युवा अध्यक्ष शरद उरकुडे, भंडारा जिल्हा युवा अध्यक्ष सुधीर उरकुडे, महिला जिल्हाध्यक्ष मायाताई लांजेवार, तालुका अध्यक्ष जगदीश पोहनकर, तालुका महिला अध्यक्ष सुधाताई फुलबांधे, गोंदिया जिल्हा अध्यक्ष बेनीराम फुलबांधे, संजय चन्ने, इंजिनियर अशोक लांजेवार यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख उपस्थितीत कार्याध्यक्ष अशोक फुलबांधे, प्रसिद्धी प्रमुख मिताराम पोहनकर, सरचिटणीस राजू सूर्यवंशी, लाखांदूर तालुका अध्यक्ष हेमराज उरकुडे, पवनी तालुका अध्यक्ष तारेश मौदेकर, तुमसर तालुका अध्यक्ष विकास निंबूरकर, कौशल्य विकास समिती मुकुंद कावडे, दुलीराम फुलबांधे, सेवानिवृत्त तलाठी, सेवानिवृत्त पोलीस धनराज पोहनकर, सेवानिवृत्त आरोग्य विभाग दामोदर उरकुडे, सेवानिवृत्त शिक्षक गुणीराम कावडे, युवा मंच पदाधिकारी आदिनाथ सूर्यवंशी, निलेश मेश्राम, सत्यवान मेश्राम, सचिन सूर्यवंशी, प्रमोद लाखे, सचिन आतकरे, हिमांशू फुलबांधे, रमेश उरकुडे, अनंता वलुकार, महेंद्र मानकर, रवी लांजेवार, अजय इल्लूरकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला समाजबंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तालुका अध्यक्ष जगदीश पोहनकर, सचिव दिगंबर सूर्यवंशी, कोषाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, युवा मंच अध्यक्ष सचिन सूर्यवंशी, सचिव मनोज मेश्राम, कोषाध्यक्ष उमेश पोहनकर, उपाध्यक्ष वैभव सूर्यवंशी, व्यवसाय संघटना अध्यक्ष भास्कर लांजेवार, सचिव सुभाष लांजेवार, कोषाध्यक्ष देवेंद्र पगाडे, कार्याध्यक्ष देवेंद्र सूर्यवंशी यांनी केले आहे. संजय चन्ने, नाभिक वार्ता.